मंदाताई म्हात्रे ज्या महायुतीच्या उमेदवार आहे आणि गेली दहा वर्ष बेलापूर विधानसभेच्या आमदार आहेत, संदीप नाईक जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि गेली दहा वर्ष ऐरोली विधानसभेत आमदार होते, या दोनही उमेदवारांना या वाशी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारी मी खुल्या चर्चेचं निमंत्रण दिलं होतं. आज ही खुली चर्चा तीन वाजता आयोजित करण्यात आली होती. चार वाजेपर्यंत आम्ही यांची वाट बघितली, मात्र या खुल्या चर्चेला ही दोनही मंडळी अनुपस्थित राहिलेली. अनुपस्थित राहून गेल्या दहा वर्ष आमदार असताना सुद्धा या दोघांनीही कुठलंही काम केलं नसल्याचं एक प्रकारे आज शिक्कामोर्तब झालेलं आहे. आणि नवी मुंबईकरांना नवी मुंबईकरांचा अपमान करणं, त्यांचा अनादर करणं हे या आज गोष्टीतून सिद्ध झालेलं आहे. नवी मुंबईकरांनी हे ठरवावं आता की दहा दहा वर्ष मिळून सुद्धा काम न करणारे आमदार हवेत की दहा वर्ष शहराध्यक्ष असताना सिडकोचा विषय असेल, कामगारांचा विषय असेल, आठशे ते हजार कोटी नवी मुंबईकरांचे वाचवणारा मनसेचा आणि राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक गजानन काळे आपल्याला पाहिजे.